नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. तत्पूर्वी व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, एक महत्त्वाची सूचना आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत उद्या श्रीराम जन्मोत्सव निमित्त बंद आहे. उद्या बाजार समिती बंद आहे शेतकरी मित्रांनो.
गाडी आली कोथा सत्याहत्तर पचास सत्याहत्तर पचास पचपन सत्तर पचहत्तर अस्सी पचासी नब्बे पंचानवे सत्याहत्तर सौ पंचानवे रुपया तीन फोरवाल बांधा चार चार सौ भारी पचहत्तर सौ अस्सी पचास पचपन छिहत्तर सौ दस तीस सतहत्तर सौ बनेगा सतहत्तर सौ पाँच दस पंद्रह अभी अस्सी तीस सत्तर सौ तीस रुपये.
शेतकरी मित्रांनो, सात हजार सातशे पंच्याण्णव रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, दोन काटे आहेत. शेतकरी मित्रांनो, सहा हजार चारशे रुपया फरदड कापसाला भाव दिला आहे, तर सात हजार सातशे तीस रुपया नंबर एक क्वालिटी कापसाला भाव दिला आहे. शेतकरी मित्रांनो, सात हजार आठशे पाच रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सहा हजार तीनशे रुपये फरदड कापसाचा भाव. शेतकरी मित्रांनो, सात हजार आठशे वीस रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सात हजार सातशे पंच्याहत्तर रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सहा हजार पाचशे रुपये फरदड कापसाचा भाव. शेतकरी मित्रांनो, सात हजार सातशे पंच्याऐंशी रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सात हजार सातशे नव्वद रुपये नंबर एक क्वालिटी कापूस.
दीपक भाई को ले.
शेतकरी मित्रांनो, सात हजार आठशे रुपये नम नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, जर ना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.